वेळ अमावस्या म्हणजेच मार्गशीर्ष अमावस्या म्हणजेच वेळ अमावस्या ही दर्शवेळा अमावस्या म्हणून ओळखली जाते. मूळ कानडी शब्द येळ अमावस्या म्हणजे पेरणीनंतर येणारी सातवी अमावस्या म्हणजे येळी अमावस्या. याचाच अपभ्रंश वेळ अमावस्या. या दिवशी शेतीत उत्पादित होणाऱ्या सर्व बाबींची पूजा केली जाते. या सोहळ्याला सकाळी सुरुवात होते. 11 वाजण्याच्या सुमारास एक रंगवलेल्या माठमध्ये अंबील भरून घेतली जातात. ज्वारी व बाजरीचे उंडे, पुरणपोळी, सर्व भाज्यांपासून तयार केलेली भाजी त्यांचा नैवेद्य केला जातो व हे सगळे घेऊन सर्व परिवार शेतावर जातो. घरातील प्रमुख व्यक्ती डोक्यावर घोंगडी घेते व त्यावर अंबिलाचा माठ घेऊन शेतात वेढा मारते. यावेळी मुलर पुढे ताटली वाजवतात व एक व्यक्ती सोबत आणलेल्या नैवेद्य काला करून शेतात शिंपडते. सर्वजण तोंडातून हर हर महादेव हर भला भर भगत राजो, हर हर महादेव हर भला भगत राजो हर भला असे म्हणतात. शेवटी एका झाडाखाली येतात. तेथे खड्डा खणतात, माठाची पूजा करतात. हा सर्व पदार्थ प्रसाद म्हणून वनभोजनाचा आस्वाद घेतात. या सणा दिवशी त्यांना शेती नाही, ज्यांना शेती नाही अशांना आवर्जून जेवायला शेतात बोलवले जाते. शेवटी माठ खड्ड्यात पुरला जातो. त्यावर 5 खडे ठेवून पंचमहाभूत म्हणून त्याचे पूजन केले जाते. काही ठिकाणी शेतात कोप करून त्यात मातीने प्रतिमा तयार केली जाते व त्याची पूजा होते. बहरात आलेला तूर, घट्यात येऊन लागलेला हरभरा, हवेच्या तालावर नाचणारा गहू, पोटऱ्यात आलेली ज्वारी आणि चौकडे हिरवेगार आणि प्रसन्न निसर्ग वातावरण. अशा वातावरणात शेतकरी ऊन, वारा, पाऊस या मोठ्या शक्तीसमोर नतमस्तक होतो. आपल्याला भरभरून देणाऱ्या निसर्गदेवतेची ही पूजा.